येवला शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांची तडकाफडकी बदली करण्यात आली असून त्यांच्या जागी पोलीस निरीक्षक योगेश घोरपडे यांची नवीन नियुक्ती झाली आहे. पदभार स्वीकारल्यानंतर शिवसेनेच्या वतीने घोरपडे यांचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी येवला नगरपालिकेचे शिवसेनेचे गटनेते गणेश शिंदे, शहर प्रमुख विशाल परदेशी, नगरसेवक एजाजभाई शेख, प्रशांत शिंदे, अमोल शिंदे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी नवनियुक्त पोलीस निरीक्षकांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. यावेळी गटनेते गणेश शिंदे यांनी घोरपडे यांच्याशी शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेबाबत चर्चा केली. यामध्ये प्रामुख्याने शहरातील ट्रॅफिक समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढणे, बेकायदेशीर धंदे बंद करणे आणि वाढत्या चोऱ्यामाऱ्यांवर आळा घालून नागरिकांना सुरक्षित वातावरण देण्याबाबत कडक कारवाई करण्याची मागणी शिंदे यांनी केली. घोरपडे यांनी शहरवासियांना सुरक्षिततेचे आश्वासन दिले आहे. Bureau report, Sachin Wakhare, Yeola. तुमच्या सर्व समारंभांसाठी एकमेव ठिकाण वर्मा लॉन्स. आनंदाचे क्षण, स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स. विस्तीर्ण आणि हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, पार्किंगसह अनेक सुविधा उपलब्ध. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला, नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या वर्मा लॉन्सला. व्यावसायिक आणि विश्वासार्ह सर्व सेवांसाठी तुमचा जुना लॅपटॉप संत झालाय की नवीन घेण्याचा विचार आहे? काळजी सोडा. येवला शहरात तंत्रज्ञानाचा नवा पत्ता हर्षू कॉम्प्युटर्स. आम्ही घेऊन आलो आहोत ब्रँडेड लॅपटॉप्स, डेस्कटॉप्स आणि बरंच काही, तेही अगदी रास्त दरात. आमच्या सेवा: नवीन व रिफर्बिश्ड लॅपटॉप, प्रिंटर सेल्स आणि service, C C T V camera fitting आणि ए एम सी. आमची खासियत, लॅपटॉप, डेस्कटॉप रिपेअरिंगची कामे योग्य दरात आणि वेळेत पूर्ण होतात. साहित्य, कीबोर्ड, माऊस आणि सर्व प्रकारचे कॉम्प्युटर ॲक्सेसरीज उपलब्ध आहे. डिजिटल युगात पाऊल टाका विश्वासाने आणि आजच भेट द्या नगर मनमाड road, N D C bank जवळ, येवला या ठिकाणी. संपर्क करण्यासाठी स्वप्नील रासकर यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा, त्र्याण्णव बावीस शून्य शून्य एकोणचाळीस अठ्ठावन्न. सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम. आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज. ए सी रूम्स, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता. चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्युझिन रेस्टॉरंट आकाशाच्या सानिध्यात, मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचा. शहराच्या गजबजाटातून दूर, हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो.